नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहीतच झाले आहे की pm kisan योजनेचा विसावा हप्ता नेमका कधी वितरित होणार आहे व त्याची अधिकृत तारीख देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये कळणार आहे. परंतु आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की काल संध्याकाळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वीस तारखेचा कार्यक्रम फिक्स झाला असून येणाऱ्या वीस जून रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार दौऱ्यावर जाणार आहेत आणि याच दौऱ्यादरम्यान बिहार येथून देशामध्ये सर्व pm kisan योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना या योजनेचे दोन हजार रुपये जमा करतील अशा प्रकारची माहिती स्वतः पंतप्रधान कार्यालयाकडून सध्या जाहीर करण्यात आलेली आहे. आणि हीच माहिती तुम्हाला देण्यासाठी आजचा दोन मिनिटाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवला आहे. आणि यासोबतच वीस जून रोजी जो राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुम्हाला वितरित करण्यात येणार आहे, तो हप्ता मात्र महाराष्ट्र राज्य सरकार त्याच दिवशी आपल्या राज्यामध्ये कुठेतरी एखाद्या राज्यस्तरीय कार्यक्रम ठेवून त्या कार्यक्रमातून त्या हप्त्याचे वितरण करू शकते. त्यामुळे तुम्हाला वीस तारखेला हे दोन्हीही हप्ते मिळणे कन्फर्म झाले असून नमो शेतकरी योजनेचा हप्ता तेवढा कुठून वितरित करण्यामध्ये येणार आहे आणखीन कन्फर्म झालेले नाही. त्यामुळे तुम्हाला आता वीस जून रोजी चार हजार तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणे हे शंभर टक्के कन्फर्म झालेले आहे. त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नसून येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये चार हजार रुपयाचा आर्थिक लाभ आता अखेर जमा करण्यामध्ये करण्यात येणार आहे. तसेच दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला pm kisan योजनेचा आणि namo shetkari योजनेचा मागील हप्ता मिळाला नसेल, मग तो कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हप्ता जमा करण्यात आलेला नसेल तर तात्काळ तुमचे pm kisan योजनेचे अकाउंट हे चेक करून घ्यायचे आहे व तुमच्याकडे आठ दिवसांचा कालावधी असून या आठ दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या काही बाबी अपूर्ण असतील किंवा तुमच्या खात्यामध्ये काही त्रुटी असेल ते तुम्हाला दुरुस्त करून तुम्हाला तुमची एक के वाय सी करून या हप्त्या अगोदर सर्व रेडी करायचे आहे. कारण की त्यानंतर तुम्हाला जर हप्ता जमा झाला नाही तर कसल्याही प्रकारचे आणि काही करता तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला
मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्व कामे लवकरात लवकर करून घ्यावीत आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशाच अपडेट घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला Subscribe करा आणि या व्हिडिओला लाईक करा. मिळूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.